श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत या पंढरीचे सुख याविषयी डॉक्टर devidas pote यांचे विचार. आज ऐकूया चौथा भाग.
विठ्ठल हा भक्तांचा देव, भीमेकाठी विटेवर उभा असलेला हा भक्तजनांचा सखा सोयरा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी आणि तो हा विठ्ठल बरवा असं संतांनी आपल्या अभंगवाणीत म्हटलं. पण खरोखर तो फक्त सावळ्या मूर्तीत सामावलेला आहे का? या प्रश्नाचं उत्तर नाही असं आहे. हे विठ्ठल तत्व चराचरात सामावलेलं आहे. ते केवळ मूर्तीत बंदिस्त नाही, तर ते आपल्या दैनंदिन जगण्याशी एकरूप झालेलं आहे. आपल्या नित्याच्या व्यावहारिक आयुष्यात आपले नियोजित साध्य किंवा ध्येय हाच आपला विठ्ठल. वारकऱ्यांच्या वारीप्रमाणेच आपणही प्रयत्नांच्या वाटेवरून वाटचाल करीत राहतो आणि यशाचे शिखर दिसले की आनंदित होतो. विठ्ठल जसा पाहावा तसा दिसतो. कुणाला तो कटीवर हात ठेवून कर्तव्यासाठी वा कार्यासाठी सिद्ध असणारा कर्मयोगी वाटतो, तर कुणाला भक्तासाठी सारी अवधानं बाजूला ठेवून तत्वांचं पालन करणारा तत्वनिष्ठ आचार्य वाटतो. विठ्ठलाचा रंग काळा सावळा. काळ्या रंगात सारे रंग सामावले जातात, म्हणजे तो सर्वसमावेशक आहे. समाजातल्या सर्व घटकांना एका समान पातळीवर आणण्याचं काम या विठ्ठल रूपानं साध्य केलेलं आहे. विठ्ठल हा भक्तिभावाचा भुकेला, मात्र भुकेलेल्या माणसाला तो भाकरीचाही दिसतो. गिर्यारोहकाला एव्हरेस्ट शिखराच्या रूपानं समोर दिसतो. कवी लेखकांना तो आपल्या कलाकृतीच्या शब्दाशब्दातून जाणवत राहतो. विठ्ठल हा आपल्या आयुष्याला वेढलेला आहे. तो ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या कल्पनेनुसार जाणवतो. कधी तो रिक्षावाला असतो तर कधी भाजीवाला, कधी ऑफिसातला शिपाई तर कधी रेल्वेमधला टी सी, कधी शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याच्या रूपात तो जाणवतो तर कधी प्रामाणिक सरकारी अधिकाऱ्याच्या रूपात, कधी निष्ठावंत कवी लेखक वा वैज्ञानिकाच्या रूपात तर कधी न्यायनिष्ठ न्यायाधीशाच्या रूपात. विठ्ठलाची ही विविध रूपं आपल्या अवतीभोवती सतत प्रकटत असतात. संत प्रापंचिक होते. आपले दैनंदिन व्यवहार सांभाळून त्यांनी विठ्ठलाची आराधना केली. त्यांना आपल्या कर्तव्याच्या ठिकाणी विठ्ठल दिसला. कोणाला तो शेतमळ्यात दिसला, भाजीपाल्यात दिसला, कुणाला भट्टीतल्या मडक्यात दिसला, कुणाला दळणाच्या जात्यावर दिसला, कुणाला न्हावी कामाच्या वस्त्रात दिसला, तर कुणाला सोनाराच्या ऐरणीत दिसला, कुणाला सुई धागा या शिंपी कामाच्या वस्तूंमध्ये दिसला, तर कुणाला आकाशाच्या निळ्या पोकळीत दिसला. प्रत्येकाला विठ्ठल वेगळा वेगळा जाणवला.
विठ्ठल सर्वांचा आहे. सर्वांना तो आपलासा वाटतो, जिव्हाळ्याचा वाटतो. ज्याला त्याला आपापला विठ्ठल आपापल्या रंगरूपात अनुभवाला येतो. विठ्ठल सर्वात्मक आहे, सर्वव्यापी आहे. तो प्रत्येकाचा असूनही सर्वांना वेगवेगळ्या स्वरूपात जाणवतो. तो एकातून अनेकत्व धारण करतो आणि अनेकत्वातून एकपणा सिद्ध करतो. तो विविध रंगी आहे. मनोभावी शोधलं तो निश्चितपणे सापडतो, आपल्याला पूर्णत्वाची अनुभूती देतो.
या पंढरीचे सुख, डॉक्टर devidas pote यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं सुशीला देवाडिगा यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.